खूप छान लेयर्सवाले आणि गुलाबाच्या पाकळ्या कशा असतात अगदी तसेच मस्त खूप सुंदर अशा लेयर्सवाले आज मी इथे चिरोटे बनवते. बनवायला एकदम सोपं आहे. इथे मी दोन कप मैदा घेतला आहे. सगळं साहित्य एकाच वाटीच्या प्रमाणाने घ्यायचं आहे. थोडंसं चिमटभर मीठ घातलं आणि पोह्याचे जे चमचे असतात त्याने दोन चमचे घट्ट असं तूप घातलं यामध्ये. हे तूप या मैद्याला सगळीकडे व्यवस्थित असं लागलं पाहिजे. सगळं मैद्याला चांगलं तूप लागलं गेलं की हे पीठ पण चांगलं सगळं एकसारखं असं तयार होतं. मध्ये मध्ये त्याचे कण राहत नाही, त्यामुळे सगळं चांगलं मी या पिठाला हे तूप चोळून घेतलं आहे या पद्धतीने. हे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे, त्यासाठी अगदी थोडं थोडं नॉर्मल पाणी यामध्ये घालायचं आणि हे मळून घ्यायचं. अगदी सैलसर बनवायचं नाही आहे किंवा जास्ती घट्ट याचा गोळा बनवायचा नाही. छान मऊ पण खूप जास्त सैलसर नाही अशा पद्धतीने असं हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. अगदी कमी पाण्यात छान मऊ असा मी इथे गोळा मळून घेतला आहे. आता हे आपल्याला झाकून अर्धा तासासाठी भिजायला बाजूला ठेवायचं आहे. कमीत कमी अर्धा तास बाजूला ठेवायचं आहे. जर तुमच्याकडे जास्ती वेळ असेल तर जास्त वेळासाठी ठेवलं, भिजवलं तासभरासाठी तरी चालेल. इथे मी पिठी साखर बनवून घेते आपण शेवटी चिरोटेवरती टाकण्यासाठी. आता इथे मी साटा बनवते, त्यासाठी अर्धा कप कॉर्नफ्लोअर घेतलं आहे, त्यामध्ये पाव कप तूप घातलं आहे. तुम्हाला इथे तूप नसेल वापरायचं तर त्याऐवजी डालडा वापरला तरी चालेल. हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तूप आणि कॉर्नफ्लोअर चांगलं एकजीव झालं पाहिजे. सगळं हे मी मिक्स करून घेतलं आहे. साटा तयार झाला आहे. आता जवळपास अर्धा ते पाऊण तास मी इथे पीठ हे बाजूला ठेवलं होतं. अगदी छान भिजलं आहे, छान मऊसूत असा गोळा झाला आहे. थोडंसं एकसारखं करून घेते आणि या पिठाचे आपल्याला एकसारखे असे गोळे बनवून घ्यायचे आहेत. बरोबर दहा मी याचे गोळे बनवून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. थोडंसं कोरडा मैदा लावायचा आणि जेवढी जमेल तेवढी पातळ लाटून घ्यायची आहे. याला लागेल तसा मैदा लावायचा, कारण मैदा लावल्याशिवाय ते लाटता पण येत नाही, जास्ती पातळ लाटता येत नाही. त्यामुळे थोडा थोडा लागेल तसा मधून मधून मैदा लावायचा आणि भरपूर एकदम पातळ अशी याची आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. जेवढी करता येईल तेवढी पातळ अशी मी ही चपाती लाटून घेतली आहे. एका प्लेटमध्ये मी काढून घेते. आता याच्यावरती थोडासा मैदा टाकायचा आणि अजून एक चपाती लाटून मी त्याच्यावरती टाकणार आहे. अशा मी सुरुवातीला फक्त पाच चपात्या लाटून घेते अगोदर, नंतर बाकीच्या पाच लाटणार आहे. अशा पद्धतीने या चपात्या लाटल्यानंतर पीठ टाकायचं, परत त्याच्यावरती चपाती टाकायची. अशा मी पाच चपात्या लाटून घेतल्यात. सगळ्यात वरची चपाती मी याच्यावरती काढून घेते. आता यावरती बनवलेला जो साटा आहे तो लावून घ्यायचा. सुरुवातीच्या चपातीला लावताना थोडंसं अवघड जातं, सरकते ती, त्यामुळे थोडाच मी इथे लावून घेतलेला आहे. सगळीकडे व्यवस्थित पसरून घेतल्यानंतर याच्यावरती परत दुसरी चपाती घालून घ्यायची आहे.
ही याच्यावरती ठेवून आपल्याला थोडंसं लाटण्याने लाटून घ्यायचं आहे, म्हणजे या दोन चपात्या एकमेकाला व्यवस्थित अशा चिकटतील. आता सेम आपल्याला परत याच्यावरती असाच साटा लावून घ्यायचा आहे. याच्यावरती परत मी तिसरी चपाती टाकून घेतेय. आपण एकमेकावरती या ज्या चपात्या ठेवल्यात त्याच्यामध्ये मैदा टाकल्यामुळे त्या एकमेकाला चिकटत नाही, त्यामुळे सुरुवातीला फक्त पाचच लाटून घेतल्या, सगळ्या लाटून घेतल्या तर एकमेकाला चिकटतील. परत याच्यावरती मी साटा लावून घेतेय. व्यवस्थित सगळीकडे साटा पसरल्यानंतर परत अजून एक चौथी चपाती मी याच्यावरती टाकून घेतेय. सेम असंच व्यवस्थित पसरल्यानंतर लाटण्याने हे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आता परत याच्यावरती अजून साटा लावून घेतेय आणि याच्यावरती शेवटची जी पाचवी चपाती आहे ती लावून घ्यायची आहे. परत थोडंसं लाटण्याने लाटून अजून याच्यावरती साटा लावून घ्यायचा आहे. याचा आता आपल्याला रोल बनवून घ्यायचा आहे. या पद्धतीने थोडंसं दाबत घ्यायचं म्हणजे ते मोकळं राहत नाही आणि छान एकसारखं असं हाताने आपल्याला ते फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे मध्ये जो जाड भाग झालेला असतो तो व्यवस्थित एकसारखा होतो आणि याचे गोळे पण आपल्याला एकसारखे करता येतात. म्हणून मी अशा पद्धतीने फिरवून घेते, म्हणजे त्याचा जो रोल आहे तो एकसारखा होईल. अशाच पद्धतीने दुसऱ्या ज्या पाच चपात्या होत्या त्या देखील बनवून याचा मी असाच गोळा बनवून घेतलेला आहे. टोटल दहा चपात्यांचा असा पाच चपात्यांचा एक आणि पाच चपात्यांचा एक असे दोन मी इथे लांबट गोळे बनवून ते कापून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने याचे एकसारखे असे गोळे कापून घेतले. आता या बाउलमध्ये हे सगळे गोळे मी काढून घेतेय आणि एक एक गोळा आता आपल्याला लाटून घ्यायचा आहे. लाटण्याच्या आधी इथे मी तेल गरम व्हायला ठेवतेय चिरोटे तळण्यासाठी. तेल मी खूप जास्त आधी गरम करायला ठेवलं नाहीये, कारण चिरोटे तळण्यासाठी अगदी कडकडीत तेल आपल्याला गरम नको आहे, मीडियम तेल गरम असलं पाहिजे त्यासाठी. इथे मी यातला एक गोळा घेतला, अशा पद्धतीने हातावरती थोडासा चपटा करायचा आणि अगदी हलकासा लाटून घ्यायचा, जास्ती पातळ लाटायचा नाही आणि खूप असं जाडही ठेवायचा नाही. या पद्धतीने अशाच पद्धतीने बाकीचे एक सात आठ चिरोटे मी लाटून घेतेय आणि नंतर बाकीचे मी तळत तळत लाटणार आहे. अगोदर सगळे बनवून ठेवत नाहीये, कारण चिरोटे तळायला पण थोडासा वेळ लागतो, त्या वेळेत लाटून देखील होतात. आता इथे बघताय तुम्ही यामध्ये मी गोळा टाकल्यानंतर तो पटकन वर आला नाहीये, थोड्या वेळानंतर आला, म्हणजे तेल मीडियम आणि अगदी छान असं गरम आहे. गॅस आत्ता मी लो हीटवरती ठेवलाय. यामध्ये आपल्याला हे चिरोटे सोडून घ्यायचे आहेत. एका वेळेला जेवढे बसतील तेवढे घालायचे. पाकळ्या नाजूक असतात त्यामुळे खूप जास्त मी इथे घालत नाहीये, फक्त तीन घातलेत. लगेचच याला चमच्याने डिवचायचं नाहीये, साईडचं तेल घ-, घ्यायचं आणि याच्यावरती घालायचं, म्हणजे त्याच्या ज्या पाकळ्या आहेत त्या छान मोकळ्या होतात, कारण लगेचच पलटता येत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने मी याच्यावरती तेल सोडते आणि वरून छान थोडंसं असं कुरकुरीत याचं जे वरचं आवरण आहे ते झालं की मग पलटून घ्यायचं, म्हणजे जे त्या लेयर्स आहेत त्या तुटत नाही. थोडंसं असं कडक झाल्यानंतर अगदी लो हीटवरती मस्त असं दोन्ही बाजूनी छान असं हे आपल्याला तळून काढायचं आहे. या, याला जास्ती काही ब्राऊन करायचं नाहीये, हलकासा याचा रंग बदलला की लगेचच काढून घ्यायचं आहे.
हे मी काढून घेते. काढून एका प्लेटमध्ये घालायचं आणि हे गरम असतानाच याच्यावरती पिठी साखर घालायची. म्हणजे त्यामध्ये पिठी साखर चांगली मुरते गरम असताना घातल्यानंतर. हवं तर तुम्ही पलटून दोन्ही बाजूनी घालू शकता. याच पद्धतीने मी बाकीचे देखील चिरोटे तळून घेते, लाटत लाटत तळून घेते. भरपूर लेयर्स असलेले आणि तोंडात टाकताच असे विरघळणारे मस्त असे चिरोटे आपले तयार झाले. तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून सांगा. असे बनवत जाईल तेव्हा गरम गरम असतानाच त्याच्यावरती पिठी साखर घालायची आहे. तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. हे बनवून झाले की चांगले गार करायचे आणि एका एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवून तुम्ही हवं तेव्हा खाऊ शकता. चला तर मग परत भेटू अशाच एका मस्त खमंग खुसखुशीत रेसिपीमध्ये. धन्यवाद.